अचानक आलेल्या पावसात सेलू बाजार समितीतील सोयाबीन गेले वाहून. सिंधी बाजार समितीच्या उपबाजारपेठ सेलू येथील यार्डमध्ये शेतकऱ्यांचे सोयाबीन पावसाने ओले झाले असून काहीसे पाण्यात वाहून गेले. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या सभापतींसह सचिवांना जाब विचारत चांगलेच धारेवर घेतले.
त्याचं सोयाबीन बंद वाहत गेलं भाऊचं. झोपा काढून राहिले का कास्तकार? जयपूरचा बोलर. बरोबर आहे.
त्यामुळे काही वेळासाठी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सिंधी बाजार समितीच्या उपबाजार समितीत शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी आणले होते. आज दुपारच्या सुमारास अचानक पाऊस आल्याने बाजार समितीच्या आवारात असलेले सोयाबीन पावसात वाहून गेले, तर काही ओले झाले. त्यामुळे शेतकरी संतप्त झाले. बाजार समितीच्या शेडमध्ये व्यापाऱ्यांचा माल ठेवून आहे, तर शेतकऱ्यांचा माल उघड्यावर असल्याने शेतकऱ्यांनी झालेल्या नुकसानीला जबाबदार कोण असा सवाल करीत सभापती आणि सचिवांना धारेवर धरले. त्यामुळे काही वेळासाठी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.